सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता नवीन Pension योजना, शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्तीवेतन मिळणार. पाहूया याबाबत प्रसिद्धीपत्रक सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या सरकारी, निमसरकारी तसेच कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय Pension योजना लागू होणार. निधन झालेल्या कर्मचाऱ्यांना साठ टक्के कुटुंब निवृत्तीवेतन मिळणार. सुधारित योजनांची जबाबदारी पूर्ण करण्याकरिता कायमस्वरूपी विशेष राखीव निधी. अठरा वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर कर्मचारी शिक्षकांना मिळाला दिलासा, त्याबद्दल शिंदे सरकारचे आभार. पाहूया सविस्तर. गतवर्षी मार्च दोन हजार तेवीसमध्ये बेमुदत संप करून सतरा लाख कर्मचारी शिक्षकांनी सेवानिवृत्तीनंतरच्या आर्थिक व सामाजिक सुरक्षिततेकडे शासनाचा लक्षवेध करून घेतला होता. शासनाने देखील भविष्यातील गंभीर समस्येकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याचे धोरण स्वीकारून संघटनेशी वाटाघाटी केल्या. त्यामुळे शासनाने या सतरा वर्ष प्रलंबित प्रश्नाच्या गांभीर्याचा विचार करून कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल अशा शिफारशी प्राप्त होतील या उद्देशाने सुबोधकुमार अभ्यास समितीची स्थापना केली. सदर अभ्यास समितीने काही महत्त्वाच्या शिफारशी केल्या आहेत. याबाबत संघटना प्रतिनिधींशी अपर मुख्य सचिव स्तरावर दोन वेळा सखोल चर्चा करण्यात आली. या चर्चेत सुधारित Pension योजनेचा विचार करताना कर्मचारी शिक्षकांवर दहा टक्क्यांच्या अंशदानाची सक्ती असू नये अशा भूमिका सादर करण्यात आली. कमी सेवा असणाऱ्या मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबास कमीत कमी रुपये दहा हजार Pension मिळालीच पाहिजे असा आग्रह धरण्यात आला. मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियास पुरेशी Pension, उपदान, गटविमा, रजा रोखीकरण या सुविधा सर्वांना मिळाला पाहिजेत असा रास्त आग्रह करण्यात आला. या सूचित मुद्द्यांवर विचार केला जाईल असे यावेळी शासनाच्या वतीने आश्वस्त करण्यात आले होते. या विधिमंडळात शासनाने जुन्या पेन्शनप्रमाणे जुन्या Pension इतक्या रकमेची म्हणजेच कर्मचारी शिक्षकांच्या निवृत्ती दिनांक असलेल्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के अधिक तत्कालीन महागाई भत्ता देण्याविषयक धोरणात्मक निर्णय जाहीर केला आहे. निधन झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियासुद्धा साठ टक्के Pension लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. हा महत्त्वाचा निर्णय घेताना अंशदानाचा शासनाचा वाटा चौदा टक्के व कर्मचाऱ्यांचा वाटा हा दहा टक्के ही बाब कायम ठेवण्यात आली आहे. सिंकिंग फंड शासनाचे अंशदान चौदा टक्के व कर्मचाऱ्यांचा वाटा दहा टक्के यामुळे जो निधी संचित होईल त्यातून कर्मचारी शिक्षकांना जुन्या पेन्शनप्रमाणे दरमहा रक्कम अदा करणे सुलभ होणार आहे. अंशदान संचयाच्या या योजनेतून सरकारी कर्मचाऱ्यांना Pension दिली जाणे म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनचा वाढीव खर्चामुळे शासन डबघाईत येईल या अंदाजाला सपशेल मूठमाती देणे होय. शासनाच्या चौदा टक्के कर्तव्य वाट्यात व आमच्यासाठी आम्ही दिलेल्या दहा टक्के वाट्यातून जी रक्कम उभी राहणार आहे त्यातूनच जुन्या पेन्शनप्रमाणे Pension हा जटिल प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न होणे हे शासन व संघटना या दोन्ही बाजूंसाठी हितकारक आहे. आर्थिक संकटांचा बाऊ करणाऱ्यांना हे चोख उत्तर आहे. अशा प्रकारे हे प्रसिद्धीपत्रक संपूर्ण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.